राज्याचे माजी मंत्री, ज्येष्ठ नेते आणि काँग्रेस पक्षाचे प्रभावी नेतृत्व नामदार बाळासाहेब थोरात यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सामाजिक बांधिलकी, संयमी नेतृत्व आणि सर्वसामान्य जनतेसाठी केलेले कार्य यामुळे त्यांची ओळख एक लोकनेते म्हणून आहे. शेती, सहकार, शिक्षण आणि ग्रामीण विकास या क्षेत्रात त्यांनी दिलेले योगदान अमूल्य आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात स्थिरता आणि सकारात्मक विचारांची परंपरा कायम ठेवली आहे. त्यांचे अनुभवसंपन्न नेतृत्व आणि मार्गदर्शन आगामी काळातही समाजाच्या हितासाठी प्रेरणादायी ठरेल. सतीश
जोपर्यंत आपला खासदार आमदार निवडून येत नाही, जोपर्यंत जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, गावच्या ग्रामपंचायती निवडून येत नाही, तोपर्यंत जनसंवाद यात्रा भाऊ चालूच राहणार आहे. युवक नेतृत्व जे पुढील काळामध्ये महत्वाचं काम आपल्या तालुक्यामध्ये करणार आहे, असे सतीशजी भांगरे, डॉक्टर
निळवंडे धरणाचे जनक या अर्थाने बाळासाहेब थोरात यांना पाणीदार नेते म्हणून देखील ओळखले जाते. सतीश भांगरे यांच्या वतीने आणि त्यांच्या समर्थकांच्या वतीने बाळासाहेब थोरात यांना उदंड आयुष्य, चांगले आरोग्य आणि दीर्घ सेवा करण्याची ऊर्जा अशी सदिच्छा व्यक्त करण्यात येत आहे. सतीश भांगरे, सरचिटणीस, जिल्हा अहिल्यानगर यांच्या वतीने विशेष शुभेच्छा.